दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक बारामधून I T company ज्यांनी स्थापन केलेली आहे असे rajdubal यांनी उमेदवारी अर्ज आज अपक्ष म्हणून दाखल केलेला आहे. मूळचे पंढरपूरचेच असणारे, मात्र अमेरिकेसह विविध देशांमध्ये आणि भारतातल्या अनेक कंपन्यांमध्ये यांनी काम केलेलं आहे आणि यानंतर त्यांनी स्वतःची एक कंपनी स्थापन केली, I T company, ज्या ह्याच्यातून त्यांनी I T professionals लोकांना अनेकांना त्यांनी नोकरी दिलेली आहे. याचबरोबर भारतभरामध्ये ते काम पाहतात. असे rajdubal यांनी आज पंढरपूर नगर परिषदेकरता उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करताना अनेक जण उपस्थित होते. दरम्यान त्यांच्या उमेदवारीला अनेकांनी प्रतिसादसुद्धा दिलेला आहे आणि यावेळी त्यांनी बोलताना सांगितलं पत्रकारांशी की आपली उमेदवारी ही जे चांगलं घडावं, एक सकारात्मक बदल घडावा अशाकरता म्हणून मी निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे. कुठल्याही राजकीय पक्षाकडे मी उमेदवारी मागितलेली नाही आहे आणि ते मला देणार का देतील. याचबरोबर त्यांनी सांगितले की निवडणूक काळामध्ये जे चुकीचे पायंडे पडलेले आहेत किंवा पैशाचे वगैरे जे प्रकार घडतात ते घडू नयेत, याकरता तरुणांनी पुढे यावं आणि सकारात्मक बदल घडवावेत आणि राजकारणात सुद्धा तरुणांनी उतरावं आणि चांगल्या बदलाकरता प्रयत्न करावेत. पहा काय म्हणाले डुबल.
अ, वार्ड क्रमांक बारा मधून अ, मी फॉर्म भरलेला आहे आणि अ, आता आपण ज- अपक्ष म्हणून भरलेला आहे. अ, उद्देश हाच आहे की थोडासा जो वाटणार लागणारा जो बदल आहे तो बदल चालू होईल आणि सगळ्यांनी त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करावं आणि ह्या बदलातून पंढरपूरचं नवीन चित्र समोर आणूया. तर
सर, तुम्ही अं, मनावर जर घेतला असतं तर कोणत्याही पक्षाकडून तुम्हाला उमेदवारी मिळाली असती, पण तुम्ही अं, पक्षाकडून कुठल्याही न लढता अपक्ष लढायचं का ठरवलं?
हां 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 मला कोणते पक्ष का निवडणूक म्हणजे का अ, मला निवडून अ, किंवा चिन्ह देतील, कारण मी काय असं पॉलिटिकल बॅकग्राऊंड नाही आहे माझा, ठीक आहे.
त्या भागात
सो तसं न करता आपण प्रयत्न करूया, पहिल्यांदा आपण प्रूव्ह करू, नंतर आपण पुढच्या अ, दिशेबद्दल बोलता येईल.
अजून काय तुमचं विजन तुमचं?
विजन काय काय असेल?
अ, विजनबद्दल मी नक्कीच बोलेल की अ, महत्त्वाचं काय आहे की हे जी जी निवडणूक आहे ती निवडणूक ही लीडर चूज करण्यासाठी आहे, राईट. तर त्याच्यामध्ये मतदार राजा जो आहे त्यांनी चांगल्या उमेदवाराला एक विजन घेऊन त्या पद्धतीनं त्यांनी निवडून आणायला पाहिजे. आणि ज्या काही चुकीच्या गोष्टी होत आहेत इवन दो निवडणुकीच्या काळामध्ये पण, म्हणजे अ, अ, पैशाच्या गोष्टी असतील तर त्या नाही व्हायला पाहिजे. तरुण वर्गांनी जास्तीत जास्त पुढे यायला पाहिजे आणि अ, जे काही ट्रॅडिशनली गोष्टी चालू आहेत त्याला आपणच थांबवायला पाहिजे की ज्या काही गोष्टी घडत आहेत आता, राईट. आता इलेक्शनच्या काळात जास्त काही गोष्टी घडतात, आता मी सांगणार सांगू शकत नाही सगळ्या, पण त्या व्हायला नाही पाहिजेत.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे प्रभाग क्रमांक बारा मध्ये परिचारकांच्या शिलेदाराकडून प्रभागामध्ये परिचारकाशी शेजारी करून विकास वगैरे झाला नाही.
नाही नाही असं काय नाही. कुणाला म्हणजे विकास झाला नाही किंवा तो पार्ट नाही आहे. पार्ट महत्त्वाचा उद्देश काय आहे की ज्या गोष्टी आता चालू आहेत त्याचा आपण एक पार्ट होणं, राईट, त्या प्रोसेसमध्ये जाणं आणि मग त्याच्यात सुधारणा घडवून आणणं.
म्हणजे क्वालिफाईड उमेदवार पाहिजे.
हो, ऑब्व्हियसली.
म्हणजे अंगठा बहादूर नको, क्वालिफाईड उमेदवार नगरपालिकेत पाहिजे.
हां हां
अंगठा बहादूर नको, क्वालिफाईड उमेदवार पाहिजे.
मतदारांना काय आवाहन कराल तुम्ही?
मतदारांना एवढंच आव्हान करेल की ज्या काही चुकीच्या गोष्टी होतात त्यामध्ये पार्टिसिपेट करू नका. तरुण जे मतदार आहेत त्यांना एकच सांगेल की जेवण करणं, कुठंतरी प प पार्टी करणं हे न करता उद्देशाला घेऊन पुढं जावा.